नमस्कार, DESHONNATI NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. बातमी येत आहे राजकीय वर्तुळातून. लोकसभेच्या मुंबईतील मतदारसंघाची निवडणूक महत्त्वाची मानली जात असल्यानं सर्वच पक्ष आताच कामाला लागले आहेत. दादरमधील शिवाजी पार्क मैदानावरती प्रचारसभा घेण्यासाठी सर्वच महत्त्वाच्या राजकीय पक्षांनी मुंबई महापालिकेकडे अर्ज दाखल केले आहेत. शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, भाजपा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना ठाकरे गट या पक्षांनी विविध तारखांना मैदान देण्याची विनंती केली असून त्यामुळे लोकसभा निवडणूक काळात शिवाजी पार्कात सभांचा धुरळा उडण्याची शक्यता आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.